अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर वृत्तसेवेची मुहूर्तमेढ रोवलेल्या एस के न्यूज मराठी या न्यूज चॅनेलचा चतुर्थ वर्षातील वृत्तक्षेत्रातील प्रवास बिनदिक्कत अनुभवपूर्ण यशस्वीरित्या पूर्णत्वास गेला आपली पसंती हीच आमची ताकद आमच्या सेवेला आपण बळ दिले विश्वसनीयता जपून सेवा पुरवली सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू मानून वृत्तसेवेचा संकल्प सिद्धीस नेत आहोत उत्कृष्ट नियोजनाबरोबरच आपल्या नितांत विश्वासामुळे प्रेमामुळे समाजात आम्ही आज आमची वेगळी ओळख निर्माण करू शकलो सर्व प्रेक्षक वाचक जाहिरातदार निवेदक प्रतिनिधी एडिटर डिझायनर सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यातून आपले कार्य पूर्णत्वास नेत आहोत अनेक व्यावसायिकांच्या उत्कर्षाचा धागा आम्ही झालो चतुर्थ वर्धापन दिन साजरा करताना विशेष आनंद होत आहे आमच्या सेवा कार्याबद्दल आपल्या हृदयही कृतज्ञतापूर्वक स्नेहभाव राहू द्या आम्ही आपल्यासोबत असल्याचे अभिवचन देत आहोत धन्यवाद आशीर्वादाचे दोन शब्द प्रतिक्रिया आमच्या पंच्याहत्तर अठ्ठावन्न अडतीस अडुसष्ट सदुसष्ट चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणसत्तर अडुसष्ट सदुसष्ट या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा